विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीसाठी आपण जी सिरीज चालवतोय Vocabulary या घटकावरती आधारित, त्यामध्ये हा पाचवा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण antonyms म्हणजेच विरुद्धार्थी शब्द या घटकावरती तलाठी भरतीमध्ये antonyms या घटकावरती जे प्रश्न विचारले गेले होते त्यांचं एक कलेक्शन, एक संकलित आपण या ठिकाणी प्रश्नपत्रिका सराव म्हणून सोडवणार आहोत. तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, Select the most appropriate antonym of the given word. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेमध्ये सर्व प्रश्न तलाठी भरती 2023, तलाठी भरती 2023 या प्रश्नपत्रिकांतूनच घेतलेले आहेत. तर पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, यामध्ये आपल्याला एक विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे ऑप्शन मधून होस्टाईल या शब्दासाठी. या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे होस्टाईल, यासाठी आपल्याला विरुद्धार्थी शब्द दिलेल्या ऑप्शन मधून निवडायचा आहे. तर सर्वात आधी आपल्याला होस्टाईल या शब्दाचा अर्थ माहित असणं गरजेचं आहे. तर होस्टाईल या शब्दाचा अर्थ होतो वैरभाव, मनात असलेला वैरभाव. आता आपल्याला होस्टाईल या शब्दाचा अर्थ माहित झाला वैरभाव. आता जे ऑप्शन्स आहेत खाली त्यांचा अर्थ सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. पहिला ऑप्शन आहे फॉर्मल, फॉर्मल म्हणजे औपचारिक, फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्ण, त्यानंतर आहे एक्सप्रेसिव्ह, एक्सप्रेसिव्ह म्हणजे बोलका किंवा सूचक, आणि चौथा ऑप्शन आहे शीर, शीर म्हणजे निखालस किंवा पूर्ण. या ठिकाणी प्रश्नाचा अर्थ वैरभाव आणि दिलेल्या ऑप्शन मधून वैरभाव या शब्दासाठी विरोधी असणारा अर्थ कोणत्या ऑप्शन मधून आपल्याला दिसतोय तो आपण पाहूया. तर या ठिकाणी आहे वैरभाव आणि दुसरा ऑप्शन आहे पहा फ्रेंडली म्हणजेच मैत्रीपूर्ण. वैरभावचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे मैत्रीपूर्ण, म्हणजेच होस्टाईलचा अपोजिट वर्ड आहे फ्रेंडली, ऑप्शन नंबर 2. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. या ठिकाणी सुद्धा आपल्याला antonyms शोधायचा आहे. आधीच सांगितल्याप्रमाणे सर्व प्रश्न अँटोनिम याच घटकावरती आधारित असणार आहे. या ठिकाणी प्रश्नामध्ये शब्द दिलेला आहे क्लेवर, क्लेवर म्हणजे हुशार. ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन आहे डल, डल म्हणजे मंद. दुसरा ऑप्शन आहे कॅन्ड, कॅन्ड म्हणजे डबा बंद. इम्प्रॅक्टिकल म्हणजे अव्यवहार्य आणि अनओरिजिनल म्हणजे मूळ नसणे. तर या ठिकाणी आहे पहिला हुशार, हुशार त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे तर तो असणार आहे मंद. हुशारचा विरुद्धार्थी शब्द मंद, म्हणजेच क्लेवरचा विरुद्धार्थी कोणता असणार डल, ऑप्शन नंबर 1. पुढचा शब्द आहे आर्टिफिशियल, आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम, आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम. आता ऑप्शन पाहूया.
पहिला ऑप्शन आहे अनरिअल. अनरिअल म्हणजे अवास्तव. अनरिअल म्हणजे अवास्तव. त्यानंतर आहे नॅचरल म्हणजे नैसर्गिक, बोगस म्हणजे खोटा आणि फॉल्स म्हणजे खोटे. ठीक आहे, तर आर्टिफिशियलचा अर्थ कृत्रिम, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे? तो असणार आहे नैसर्गिक. आर्टिफिशियल कृत्रिम आणि नॅचरल म्हणजे नैसर्गिक. म्हणजे आर्टिफिशियलचा अपोजिट वर्ड कोणता? ऑप्शन नंबर 2 नॅचरल. पुढचा शब्द आहे रिटालिएट. रिटालिएट म्हणजे बदला घेणे. रिटालिएट म्हणजे बदला घेणे. पहिला ऑप्शन आता पाहूया. पहिला ऑप्शन क्रॉल. क्रॉल म्हणजे रांगणे किंवा सरपटणे. त्यानंतर रिजेक्ट म्हणजे नाकारणे, व्हॅलिडेट म्हणजे प्रमाणित करणे आणि चौथा फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे. तर या ठिकाणी रिटालिएट म्हणजे बदला घेणे, तर त्याचा अपोजिट वर्ड कोणता असणार? फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे. फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे, म्हणजे रिटालिएटचा अपोजिट वर्ड फॉरगिव्ह. या प्रश्नाचं उत्तर. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5 आहे चिअरफुल. चिअरफुल म्हणजे आनंदी. चिअरफुल म्हणजे काय? आनंदी. पहिला ऑप्शन पाहूया ऑप्टिमिस्टिक. ऑप्टिमिस्टिक म्हणजे सकारात्मक. सनी म्हणजे आनंदी. सनी म्हणजे काय? आनंदी. त्यानंतर आहे डल. डल म्हणजे नीरस आणि स्टर्डी म्हणजे बळकट. चिअरफुलचा अर्थ आपण पाहिला आनंदी, तर त्याचा अपोजिट वर्ड मग कोणता असणार आहे? आनंदीचा अपोजिट वर्ड असणार नीरस. म्हणजे चिअरफुलचा अपोजिट वर्ड कोणता असणार? Option number 3 dull. पुढचा प्रश्न आहे, प्रश्नामध्ये शब्द आहे क्रुएल. क्रुएल म्हणजे काय? तर क्रुएल म्हणजे क्रूर. पहिला ऑप्शन व्हिजिबल म्हणजे स्पष्ट किंवा दृश्य, जे स्पष्टपणे दिसेल असे. त्यानंतर आहे एमिनेंट म्हणजे ठळक, डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे घातक, डिस्ट्रक्टिव्ह घातक आणि कंपॅशनेट म्हणजे दयाळू. सर्व ऑप्शनचे अर्थ पाहिले आपण. क्रुएल म्हणजे क्रूर आणि क्रूरचा अपोजिट वर्ड किंवा क्रूरचा विरुद्धार्थी शब्द असणार दयाळू, म्हणजेच क्रुएलचा अपोजिट वर्ड असणार ऑप्शन नंबर 4 कंपॅशनेट. सातवा प्रश्न आहे डिस्क्रिशन. डिस्क्रिशन म्हणजे काय? तर विवेक. डिस्क्रिशन म्हणजे विवेक. आता ऑप्शन मध्ये पहिला ऑप्शन आहे करेज म्हणजे धैर्य, स्टुपिडिटी म्हणजे मूर्खपणा, ओबिडियन्स म्हणजे आज्ञाधारकता आणि चौथा हार्मनी म्हणजे एकोपा. डिस्क्रिशन म्हणजे विवेक आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे कोणता असणार आहे? विवेकचा अपोजिट किंवा विरुद्धार्थी शब्द कोणता असणार आहे? तर तो असणार आहे मूर्खपणा, म्हणजेच डिस्क्रिशनचा अपोजिट वर्ड स्टुपिडिटी. या ठिकाणी पहा प्रश्न थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे आणि वाक्यामध्ये एक शब्द अंडरलाईन केलेला आहे.
त्याच अंडरलाईन केलेल्या शब्दासाठी आपल्याला ऑप्शन्स मधून विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. या ठिकाणी वाक्य वाचायची काही गरज नाही आणि जरी बऱ्याच वेळा काय होतं, वाक्य वाचण्याची गरज पडते. जर आपल्याला या शब्दाचा अर्थ माहित नसेल तर वाक्य वाचण्याची गरज पडते, कारण वाक्याचं जे कॉन्टेक्स्ट आहे, जो संदर्भ आहे, त्यानुसार आपल्याला जो अप्रोप्रिएट अपोजिट वर्ड आहे तो आपल्याला ठरवायचा असतो. तर या ठिकाणी अंडरलाईन करून शब्द दिलेला आहे इंडिफरंट. इंडिफरंट म्हणजे काय? तर इंडिफरंट म्हणजे बेपर्वा. इंडिफरंट म्हणजे बेपर्वा. आता जाऊया ऑप्शनकडे. पहिला ऑप्शन आहे नॉनशलंट. नॉनशलंट म्हणजे काय? तर बेफिकीर. नॉनशलंट म्हणजे बेफिकीर. दुसरा आहे केअरिंग म्हणजे काळजी. केअरिंग म्हणजे काळजी. त्यानंतर आहे तिसरा ॲपॅथेटिक. ॲपॅथेटिक म्हणजे उदासीन आणि अनकन्व्हेन्शनल म्हणजे अपरंपरागत. अनकन्व्हेन्शनल म्हणजे अपरंपरागत. आपण पाहिलं इंडिफरंट या शब्दाचा अर्थ काय होता? बेपर्वा असा त्याचा अर्थ होता. तर बेपर्वाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर बेपर्वाचा विरुद्धार्थी असणार आहे काळजी घेणारा म्हणजे केअरिंग. म्हणजे या शब्दाचं, इंडिफरंट या शब्दाचा अपोजिट वर्ड कोणता? ऑप्शन नंबर 2 केअरिंग. आता प्रश्न 9वा, इनकॅन्डिसेंट हा शब्द दिलेला आहे आपल्याला. इनकॅन्डिसेंट याचा अर्थ होतो चमकणारा. इनकॅन्डिसेंट म्हणजे चमकणारा. ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन आहे हॉलिडे. हॉलिडे म्हणजे सुट्टी. त्यानंतर आहे डार्क. डार्क म्हणजे अंधार. चीटर म्हणजे फसव्या आणि ल्युसिड म्हणजे स्पष्ट. ल्युसिड म्हणजे स्पष्ट. तर या ठिकाणी इनकॅन्डिसेंट म्हणजे चमकणारा आणि चमकणारा या शब्दाचा विरुद्धार्थी कोणता असणार आहे? तो असणार आहे डार्क. डार्क म्हणजे अंधार. म्हणजे इनकॅन्डिसेंटचा अपोजिट वर्ड कोणता? ऑप्शन नंबर 2 डार्क. पुढचा प्रश्न आहे, प्रश्नामध्ये शब्द दिलेला आहे कॉम्बॅट. कॉम्बॅट म्हणजे लढा. कॉम्बॅट म्हणजे काय? लढा. त्यानंतर आहे ऑप्शन्स. पहिला ऑप्शन आहे हाऊस. हाऊस म्हणजे घर. कॅलरीज म्हणजे उष्णांक. कॅलरीज म्हणजे उष्णांक. त्यानंतर आहे सबमिट. सबमिट म्हणजे लवणे किंवा त्यागपत्र देणे. त्यानंतर आहे फील्ड. फील्ड म्हणजे क्षेत्र. या ठिकाणी कॉम्बॅट म्हणजे लढा आपण पाहिलं तर त्याचा अपोजिट कोणता असणार आहे? तर तो असणार आहे लवणे किंवा त्यागपत्र देणे. एखाद्या गोष्टीशी लढणे किंवा त्या लढ्यापासून त्याग करणे किंवा आपण स्वतः त्यासमोर लढणे. म्हणजे लढा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लढणे किंवा त्यागपत्र देणे आणि कॉम्बॅटचा opposite word option number 3 submit. पुढचा शब्द आहे म्हणजे निराश.
Desperate,
पहिला शब्द आहे, पहिला ऑप्शन आहे लोथ. लोथ म्हणजे नाराज. त्यानंतर आहे एक्साइटेड म्हणजे आतुर, ड्रिरियर म्हणजे उदासवाणे आणि ऑप्टिमिस्टिक म्हणजे आशावादी. पाहिलं निराश आणि त्याचा अपोजिट कोणता असणार आहे मग ऑप्शन मधून? तो असणार आहे आशावादी. निराश या शब्दाचा अपोजिट आशावादी, opposite optimistic, option number 4.
desperate,
पुढचा प्रश्न आहे स्प्लर्ज. स्प्लर्ज हा शब्द दिलेला आहे. स्प्लर्ज म्हणजे उधळणे. स्प्लर्ज म्हणजे उधळणे किंवा पैसा उधळणे. त्यानंतर आहे पहिला ऑप्शन एक्सटेंट. एक्सटेंट म्हणजे पल्ला, सेव्ह म्हणजे वाचवणे, एक्सटिंक्ट म्हणजे मृत आणि डिप्लीट म्हणजे खपणे किंवा संपणे. ठीक आहे, तर स्प्लर्ज म्हणजे आपण पाहिलं उधळणे म्हणजे पैसा उधळणे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सेव्ह म्हणजे वाचवणे. उधळणेचा अपोजिट वाचवणे, म्हणजे स्प्लर्जचा अपोजिट कोणता? Option number 2 save. 13वा प्रश्न आहे मित्रांनो इम्पेरेटिव्ह. इम्पेरेटिव्ह म्हणजे आज्ञार्थक. इम्पेरेटिव्ह म्हणजे आज्ञार्थक. आता पहिला ऑप्शन आहे इलेक्टिव्ह. इलेक्टिव्ह म्हणजे निवडलेला. दुसरा आहे फॉलेसी. फॉलेसी म्हणजे चुकीची कल्पना. ट्रूथ म्हणजे सत्य आणि इंटेग्रल म्हणजे अंतर्भूत. इंटेग्रल म्हणजे काय? अंतर्भूत. या ठिकाणी इम्पेरेटिव्ह म्हणजे आज्ञार्थक, मग त्याचा अपोजिट कोणता असणार आहे? तर तो असणार आहे निवडलेला. या ठिकाणी अनेक देशांमध्ये आज्ञेच्या आधारावरती कार्य केले जातात, तर अनेक देशांमध्ये म्हणजे आपल्या भारतासारख्या देशामध्ये इलेक्शन होतं. इलेक्टिव्ह म्हणजे जे प्रतिनिधी असतात ते निवडलेले असतात आणि ते कार्यपद्धती ठरवत असतात किंवा कार्य करत असतात. म्हणजे आज्ञार्थकचा अपोजिट असणार आहे निवडलेला, म्हणजे इम्पेरेटिव्हचा अपोजिट ऑप्शन नंबर 1 इलेक्टिव्ह. पुढे प्रश्न आहे शटर. शटर म्हणजे तोतरेपणा. शटर म्हणजे तोतरेपणा. पहिला ऑप्शन स्केर्ड म्हणजे घाबरणे, सिंग म्हणजे गाणे, स्पिल म्हणजे सांडणे आणि प्रोनाऊन्स म्हणजे काय? प्रोनाऊन्स म्हणजे उच्चारणे. ठीक आहे, तर शटर म्हणजे तोतरेपणा आणि प्रोनाऊन्स म्हणजे काय? उच्चारणे. तोतरेपणा म्हणजे उच्चारता न येणे आणि प्रोनाऊन्स म्हणजे उच्चारणे, म्हणजे काय झाले? एकमेकाचे विरुद्धार्थी शब्द झाले. म्हणजे शटरचा अपोजिट कोणता असणार आहे? ऑप्शन नंबर 4 प्रोनाऊन्स. पुढचा प्रश्न पहा, पूर्वीप्रमाणेच आहे. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, वाक्यामध्ये एक शब्द अंडरलाईन केलेला आहे आणि त्या अंडरलाईन शब्दासाठी, अंडरलाईन केलेल्या शब्दासाठी आपल्याला दिलेल्या ऑप्शन मधून एक अप्रोप्रिएट असं उत्तर शोधायचं आहे. आता वाक्यामध्ये शब्द आहे एलोक्वेंट. एलोक्वेंट म्हणजे काय? एलोक्वेंट म्हणजे प्रभावी. एलोक्वेंट म्हणजे काय? प्रभावी. तर पहिला ऑप्शन आता आपण पाहूया. पहिला ऑप्शन आहे विविड. विविड म्हणजे चमकदार. इनकोहेरंट म्हणजे तर्क विसंगत. इनकोहेरंट म्हणजे तर्क विसंगत. आर्टिक्युलेट म्हणजे स्पष्टोच्चारित आणि फ्लुएंट म्हणजे अस्खलित. फ्लुएंट म्हणजे काय? अस्खलित. या ठिकाणी या वाक्याचा जर आपण अर्थ पाहिला, she delivered an eloquent speech that captivated the audience. या ठिकाणी हा जो एलोक्वेंट शब्द आहे हा स्पीच म्हणजे एखाद्या भाषणाशी रिलेटेड आहे. त्या व्यक्तीचं किंवा तिचं भाषण कसं होतं? प्रभावी होतं. कसं होतं? प्रभावी होतं. आणि या प्रभावी शब्दाचा विरुद्धार्थी मग कोणता असणार आहे? तर तो असणार आहे तर्कविसंगत. प्रभावी होतं, प्रभावी होतं म्हणजेच कसं होतं? तर्कसंगत होतं, म्हणूनच ते भाषण चांगलं होतं. म्हणजेच प्रभावी शब्दाचा अप्रोप्रिएट अपोजिट वर्ड कोणता असणार आहे या ऑप्शन मधून? तो असणार आहे तर्क विसंगत. प्रभावीचा अपोजिट तर्क विसंगत, म्हणजे एलोक्वेंटचा अपोजिट ऑप्शन नंबर 2 इनकोहेरंट. या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, वाक्यामध्ये अंडरलाईन शब्द आहे, तो शब्द आहे प्रोफाउंड. प्रोफाउंड म्हणजे काय? गंभीर. प्रोफाउंड म्हणजे गंभीर. आता पहिला ऑप्शन पाहूया, डीप म्हणजे खोल, दुसरा आहे इंटेन्स म्हणजे तीव्र, आणि सुपरफिशियल म्हणजे जुजबी किंवा उथळ, जुजबी किंवा उथळ. आणि चौथा आहे एक्सटेन्सिव्ह म्हणजे व्यापक. एक्सटेन्सिव्ह म्हणजे काय? व्यापक. या ठिकाणी प्रोफाउंड म्हणजे काय? गंभीर. तर गंभीरचा अपोजिट कोणता असणार आहे? जुजबी किंवा उथळ किंवा वरवर आपण ज्याला म्हणूया. गंभीरपणे एखादी गोष्ट, गंभीरपणे एखाद्या गोष्टीवरती चर्चा करणे आणि जुजबी किंवा उथळ चर्चा करणे किंवा वरवरची चर्चा करणे, अशा प्रकारे आपण त्याचा अर्थ समजावून देऊ शकतो. म्हणजे गंभीरचा अपोजिट जुजबी किंवा उथळ, म्हणजे प्रोफाउंडचा अपोजिट कोणता असणार? Option number 3 superficial. पुढचा प्रश्न आहे व्हॅरिड. व्हॅरिड म्हणजे बहुरंगी. व्हॅरिड म्हणजे बहुरंगी. आणि पहिला ऑप्शन आता आपण पाहूया. पहिला ऑप्शन आहे पेनफुल म्हणजे दुःखद. पेनफुल म्हणजे दुःखद. सिक्युअर्ड म्हणजे सुरक्षित. सिक्युअर्ड म्हणजे सुरक्षित. होमोजिनियस, होमोजिनियस म्हणजे एकजिनसी. डिस्टिंक्टिव्ह, डिस्टिंक्टिव्ह म्हणजे विशिष्ट. तर या ठिकाणी बहुरंगी आणि बहुरंगीचा अपोजिट कोणता असणार आहे? एकजिनसी. एक यामध्ये वेगवेगळे रंग आहेत, तर यामध्ये एक जिन्सी पण आहे, म्हणजे साधारण एकच रंग या ठिकाणी असा अर्थाचा आपण या ठिकाणी असा अर्थ आपण त्याचा काढू शकतो. बहुरंगीचा विरुद्धार्थी एकजिनसी, म्हणजेच व्हॅरिडचा अपोजिट कोणता? Homogeneous, option number 3. या ठिकाणी पुन्हा एक वाक्य दिलेलं आहे आणि वाक्यामध्ये शब्द दिलेला आहे अँबिजियस. अँबिजियस म्हणजे संदिग्ध. अँबिजियस म्हणजे काय? संदिग्ध. आता पहिला ऑप्शन पाहूया, वेग. वेग म्हणजे अस्पष्ट. वेग म्हणजे अस्पष्ट. दुसरा आहे टिनेटिव्ह. टिनेटिव्ह म्हणजे तात्पुरता. तिसरा आहे क्लिअर. क्लिअर म्हणजे स्पष्ट. त्यानंतर आहे ड्युबियस. ड्युबियस म्हणजे शंकास्पद. ठीक आहे, तर या ठिकाणी आहे संदिग्ध. संदिग्धचा अपोजिट कोणता असणार आहे? तो असणार आहे स्पष्ट. बरोबर, संदिग्धचा अपोजिट असणार आहे स्पष्ट. अँबिजियसचा अपोजिट असणार आहे ऑप्शन नंबर 3 क्लिअर.
सीज. सीज म्हणजे काय? सीज म्हणजे कब्जा. त्यानंतर पहिला ऑप्शन आहे ॲग्री. ॲग्री म्हणजे सहमत. इन्साइट म्हणजे चिथावणे. डिसीव्ह म्हणजे फसवणे आणि मिस म्हणजे काय? अपयश. त्या ठिकाणी काय? अपयश. तर या ठिकाणी सीज म्हणजे कब्जा, एखाद्या गोष्टीवरती कब्जा करणे म्हणजे ती गोष्ट मिळवणे म्हणजेच यश मिळणे, तर त्याचा अपोजिट असणार आहे अपयश, म्हणजे सीजचा अपोजिट असणार आहे ऑप्शन नंबर 4 मिस. पुढचा प्रश्न आहे, प्रश्नामधील शब्द आहे अर्न. अर्न म्हणजे मिळवणे. अर्न म्हणजे काय? मिळवणे. त्यानंतर पहिला ऑप्शन आहे ड्रॉ. ड्रॉ म्हणजे रेखाटणे. फॉरफिट म्हणजे गमावणे. त्यानंतर आहे कलेक्ट. कलेक्ट म्हणजे जमवणे. आणि चौथा ऑप्शन आहे अक्वायर. अक्वायर म्हणजे मिळवणे. तर या ठिकाणी अर्न म्हणजे मिळवणे आणि फॉरफिट म्हणजे काय? तर गमावणे. अर्नचा अपोजिट कोणता असणार आहे? ऑप्शन नंबर 2 फॉरफिट.